गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. दावा कोकणची निली निली खाडी, दोन तीराला हिरवी हिरवी झाडी. दावा कोकणची निली निली खाडी, दोन तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा आबोली फुलांचा ताटवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. कोकणची माणसं साधी भोली, काळजात त्यांच्या भरली शाली. कोकणची माणसं साधी भोली, काळजात त्यांच्या भरली शाली. उंच माडीची जवळून मापवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिरात शिरवे अवघड वाऱ्या. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिरात शिरवे अवघड वारे. धरणी धरणीला लगबग टेकवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.